कॅमेरामॅन सूरज पाटील पाच असुरला आणि पाच मध्ये पाच लढत लढा आहे कोण होणार पाचवा गुलाचा मान खरे फक्त काही क्षणाचा उदय लढा आहे आधी तीन गाड्या मध्ये सुंदर असे लढा आहे परंतु शेवटच्या खेळाला टाकला ठाप आणि गाडी फायनल साठी पात्र वेगाचा शेवट सर्जा वेगाचा शेवट कॅमेरामॅन सुरेश पाडी यांना परवान तानाजाप्पा तवडे यांच्याकडे या ठिकाणी पाचशे रुपये आहे रणजित तानाजापा या सूरजमा त्याला पैसे घरी पाठवा दादा हे तुम्ही खाली तर आवाज कमी याचा झाला ते बॉक्स हल्ला पटपट पटपटो घ्या सगळे खाली घ्या मागणं करायला लागले स्टेजी अ दादा ते उतरणार नसले तर आम्ही उतरून जाऊ बर का आता घराकडे सगळे वाले अँब्युलन्स वाले